चंद्रपूर जिल्ह्यातील धाबा येथील संत कोंडय्या महाराजांच्या वार्षिक यात्रेचे मुख्य आकर्षण असलेला अग्निकुंड प्रभावळीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संतनगरी अशी ओळख असलेल्या धाबा गावात लालबुंद निखाऱ्याने तुडुंब भरलेल्या कुंडातून भक्त अनवाणी पायाने चालत जातात. यंदाही हा सोहळा वयोवृद्ध बालगोपालांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमासाठी चौकोनी खड्डा खणला जातो. त्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात लाकडे जाळली जातात. जळालेल्या लाकडाच्या तयार झालेल्या निखाऱ्यांची विधिवत पूजा केली जाते आणि मग या निखाऱ्यावरून चालण्याच्या थरारक सोहळ्याला सुरुवात होते. मध्यरात्री सुरू होणाऱ्या अग्निकुंड प्रभावळीचा सोहळा अग्नी शांत होईस्तोवर सुरू असतो. भक्तीचा हा अद्भुत सोहळा बघण्यासाठी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशातील भाविकांनी गर्दी केली.
आणि कोंडय्या महाराजाचा कार्यक्रम जवळपास म्हणजे आता दीडशे वर्षापासून सुरू आहे आणि याच्यामध्ये एवढा मोठ्या अंगाऱ्यातून आम्ही सगळे लोक चालत आहोत. आमच्यासोबत सगळे प- जंगम लोक जात आहे आणि आमच्यासोबत सगळे हजारो लोक या अग्निकुंडातून निघत आहे. कोणाला कोणत्या गोष्टीची इजा होत नाही आणि सगळे ते कोंडय्या महाराजाची कृपा आहे. त्या कोंडय्या महाराजाच्या आशीर्वादानं कोणालाच आजपर्यंत कोणती अघटित घटना घडली नाही.